Uma, सांग ना ग.
अगं काय?
आपण कधीपासून शूट करतोय, पण तुझं काजळ पसरलंच नाहीये. कसं लावतेस सांग ना.
हो हो हो, कळतंय मला सगळं. या सगळ्या सिक्रेट टिप्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, पण त्याआधी नमस्कार, मी Uma Avinash तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. या चॅनलवर नवीन असाल तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की इथे तुम्हाला मिळणार आहे skin care, hair care, makeup, beauty tips, fashion tips, सगळं काही आपल्या या एकाच चॅनलवरती. मग चॅनलमध्ये नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा आणि चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया पटकन. तर आता आपण सुरू करूया काजळ perfect कसं लावायचं आहे हे शिकायला. तुम्हाला मेकअप आवडत असो किंवा नसो, तुम्हाला असं छान तयार आवडत असो किंवा नसो, पण प्रत्येकीकडे लिपस्टिक आणि काजळ हे असतंच असतं. आणि मी तुम्हाला म्हणेन ना की प्रयत्न करा की तुम्ही इन्व्हेस्ट कराल चांगल्या काजळमध्ये, कारण की ते डायरेक्ट तुमच्या डोळ्याशी कॉन्टॅक्ट येणारं मेकअप प्रोडक्ट आहे, त्यामुळे तो चांगलंच असलं पाहिजे असं मला वाटतं. अजून काजळ लावून झाल्यानंतर ते long lasting वगैरे कसं राहिलं पाहिजे, ते स्मज प्रूफ कसं राहिलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. पण शेवटी मी काजळ कसं काढायचं आणि काजळ नाही काढलं तर व्यवस्थित काय होतं हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण सुरू करूया. आत्ता माझ्या फेसवर मी जस्ट नॉर्मल मेकअप केलेला आहे, बीबी क्रीमवाला, लिपस्टिक लावली आहे, टिकली लावली आहे, बस, बाकी मी काही केलेलं नाही आहे. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिले आपल्याला अंडर आईज सेट करून घ्यायच्यात. कुठल्याही पावडरने तुम्ही करू शकता. तुमच्याकडे कॉम्पॅक्ट पावडर असेल तर तुम्ही त्यांनी करू शकता, तुमच्याकडे साधी पावडर असेल तर त्यांनीसुद्धा करू शकता, पण फक्त एखादा पफ वगैरे घेऊन प्रॉपर सेट करा, त्यामुळे ती अजून चांगली राहते. पावडर लावायचं डोळ्यांखाली कारण काय, तर मग एक बेस तयार होतो तिकडे. पण जर का तुम्ही ऑलरेडी फाउंडेशन, कन्सिलर, कॉम्पॅक्ट असं सगळं लावून झालेलं असेल तर नका लावू. काही नसेल लावलेलं, पावडरची स्टेप बाकी असेल तर काजळ लावायच्या आधी ती स्टेप करा, ठीक आहे. म्हणजे जो काय फॉल वगैरे होतो तो जातो निघून नंतर. आता मी फक्त जस्ट सेट करून घेणार आहे, टॅप टॅप करून अंडर आहे आणि पापणीला. आता मी आय शॅडो वगैरे केलं नाही आहे, कारण की आपण डेलीमध्ये आय शॅडो वगैरे लावून कुठे जात नाही, त्यामुळे मी फक्त प्लेन आईज ठेवलेले आहेत. तर आता काजळ लावायच्या आधी मी आज लावणार आहे हे शुगरचं stroke of genius heavy duty kohl zero five black magic असं ह्याचं नाव आहे. आणि ही ह्या ये <laughs> आले. तर ही खूप बोल्ड खूप बोल्ड आहे म्हणजे. आणि तिला ना मला ह्याची एक गोष्ट आवडते ती म्हणजे ना की ह्याच्यामध्ये अशी छान शाईन आहे. मी ह्या एकाच पेन्सिलनी स्मोकी आईज, फक्त ही एक पेन्सिल वापरून कोणतेही ब्रश न वापरता स्मोकी आईज कसे करायचे याची व्हिडिओ पण टाकलेली आहे. मी ट्राय करेन मी डिस्क्रिप्शनमध्ये ती व्हिडिओ द्यायची, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा, कारण ही माझी खूप फेवरेट प्रोडक्ट आहे जेव्हा काजळचा विषय येतो, कारण वन स्ट्रोक is enough, इतकं सुंदर हे प्रोडक्ट लागतं. कोणतंही काजळ लावायच्या आधी तुम्हाला तुमचे डोळे, जर का तुमचे सेन्सिटिव्ह डोळे असतील तर थोडं सांभाळून करा. एकतर तुम्ही ते कॉटन स्वॅबची हे घेऊ शकता, टिप घेऊ शकता किंवा कॉटन पॅड घेऊ शकता जो मऊ मऊ असतो तो, किंवा मग एखाद टिश्यू तुम्ही घेऊ शकता. यांनी आपल्याला काय करायचं आहे, वॉटर लाईन म्हणजे जी आपली हा एरिया असतो जिथे आपण काजळ लावतो तो थोडासा ड्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे काजळ ना खूप छान लागतं आणि फार गिरवत बसायला लागत नाही, एका स्ट्रोकमध्ये तुमचं काजळ लागतं. आता मी हे छान टॅप करून घेतलेलं आहे. ओके, आता आपण असं लिहायला जशी पेन्सिल वापरतो ना तसं आपण पकडायचं इथे आणि ह्या फिंगरनी आपले थोडंसं हे थोडंसं खाली पूल करायचं आणि जस्ट हां, आता काजळ पुढून लावायला सुरुवात नाही करायची, इथून लावायला सुरुवात नाही करायची, नाहीतर काय होतं ते पहिलं खूप प्रोडक्ट असतं ना ते तुमच्या इथेच राहतं आणि मग पाणी येऊन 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 मग इथून प्रोडक्ट खाली यायला सुरुवात होते. त्यामुळे मग काय करायचं, आपल्याला काजळ मागून लावायला सुरुवात करायची. थोडंसं पूल केलं आणि एक स्ट्रोक दिला, बस. ठीक आहे, एकच बोल्ड आणि खूप छान असं आपलं काजळ लागलेलं आहे. आता मला माझ्या काजळाला ना थोडासा असा आउटर कॉर्नरला स्मोकी लुक द्यायला आवडतो. मग मी काय करते, थोडंसं पापणीला लागेल असं बघते आणि इथून जो प्रोडक्ट येतो त्याला जस्ट आपण असं बाहेर काढायचं. म्हणजे लायनर नसेल लावलं तरीसुद्धा तुमचे डोळे असे छान आकर्षक दिसतात. आता आपल्याला सेम एक स्ट्रोक आपल्याला वरच्या पापणीला द्यायचा आहे, थोडंसं अवकाश आणि सांभाळून.
आणि तुम्ही बघू शकता झालेलं आहे आपलं एक डोळा कंप्लीट. इथपर्यंतच लावलं ना, इवन लायनरचं सुद्धा, म्हणजे असं माझं मत आहे की डोळे ना अपूर्ण दिसतात. जेव्हा छोटंसं स्ट्रोक असेल जेव्हा तुमच्या डोळ्याच्या बाहेर जातं ना तेव्हा ते दिसायला ना असे खूप रेखीव डोळे दिसतात. सो आता हे झालेलं आहे आपलं दोन तीन स्ट्रोकमध्ये आपलं काजळ लावून झालेलं आहे. आता मी सेम असंच काजळ या साईडला सुद्धा लावून घेते. किती डिफरन्स दिसतोय बघा. माझा डावा डोळा बघा, डावा डोळ्यामध्ये मी आजारी असल्यासारखी वाटते. माझा उजवा डोळा बघा, आत्ता पार्टीला निघून जाईन अशी दिसते. <laughs> काजळमध्ये खूप ताकद असते तुमचा लुक एनहान्स करायची. सेम आपण जसं केलं, पाणी टॅप करून घ्यायचंय, हे केलं, खाली आणलं आणि थोडंसं आउट केलं. दोन्ही साईडला आपण थोडे थोडे स्ट्रोक्स करून घेतले आहेत, मारून घेतलेले आहेत. आणि फक्त काय आपण केलं ॲड, जर का आपल्याला लायनरसारखा लुक हवा असेल तर इथे आउटर कॉर्नरला आपण थोडं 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 स्मज केलं. ठीक आहे, आता जे आपण लावलंय ते आपल्याला पुन्हा एकदा सेट करून घ्यायचं आहे. आता पुन्हा आपण हे लॉक केलं असं आपण म्हणू शकतो. आता हे हलणार नाही. किती वेगळा, आता ही व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी माझा लुक किती वेगळा होता आणि आता दोन्ही साईडला लायनर लावल्यानंतर माझा लुक किती वेगळा झाला हे तुम्ही बघू शकता. अजून या लुकला अपग्रेड करण्यासाठी आपण यूज करणार आहोत मस्कारा. आता मी यूज करते क्युटी ब्युटीचा मस्कारा आणि माझं हे खरंच खूप फेवरेट झालं आहे आता. छान असं पापण्यासुद्धा आपल्या छान दिसणार आहेत. दोन्ही साईडला आपण मस्कारा लावून घेणार आहोत. वाह, खूप छान असे डोळे दिसत आहेत, छान भरलेले टपोरे असे डोळे दिसायला लागले आहेत. आणि फक्त एक प्रोडक्ट म्हणजे फक्त काजळ वापरून आपले डोळे असे इतके असे आकर्षक दिसायला लागलेले आहेत, है ना. आता हे जे long lasting kajal असतात, काजळ किंवा मस्करा, हे तुम्ही आता पाण्याने वॉश करायला गेलात किंवा फेसवॉशने वॉश करायला गेलात तर ते निघणार नाही. नेहमी एक लक्षात ठेवा, जर का तुम्ही काजळ नीट रिमूव्ह करणार असाल तरच काजळ लावा. का ते पण मी सांगते. एकतर ते पूर्ण दिवस जर का तुम्ही जाणार असाल, ऑफिसला जाऊन लावून जाताय, तर मग ते एकतर पूर्ण दिवस तुमच्या डोळ्यांवर एक प्रोडक्ट आहे, डोळ्यामध्ये एक प्रोडक्ट आहे, त्यामुळे ते जर का नीट निघालं झोपायच्या आधी तरच तुमचे डोळे व्यवस्थित राहणार आहेत.
काय होतं, थोडं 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 तो प्रोडक्ट राहून जातं, थोडं थोडं काजळ राहू राहून जातं, त्याच्यामुळे इकडे डार्क सर्कल यायला सुरुवात होतात. आता डार्क सर्कल म्हणजे काय, पिगमेंटेशन व्हायला सुरुवात होतं. एकतर तुम्ही काजळ लावणार आहात तर मग खूप बोल्ड लावू नका. जर का रोज लावायचं असेल तर एक नॉर्मल एक स्ट्रोक मारा आणि जा, जर का तुम्हाला तो जस्ट फील हवा असेल तर. आणि एखाद्या कार्यक्रमासाठी किंवा कुठेतरी जाण्यासाठी तुम्ही बोल्ड काजळ लावताय तर ते काजळ व्यवस्थित निघेल याची ॲश्युरिटी घ्या आणि मगच काजळ लावा. झोपताना म्हणजे डोक्यात एक ठेवूनच द्या की झोपताना माझ्या चेहऱ्यावर कुठलंच प्रोडक्ट राहिलं नाही पाहिजे. हे आता आपल्याला असं ठेवायचं डोक्यात, मग त्याच्यामुळे आपल्याला कसलाच त्रास होणार नाही. आता दुसरी गोष्ट, जर का तुमच्याकडे क्लिन्झिंग बाम किंवा मेकअप रिमूव्ह करण्यासाठी काही नसेल तर तुम्ही बेबी ऑइल यूज करू शकता. एखाद्या कॉटन पॅडवर बेबी ऑइल घ्यायचं आणि त्यांनी वाईप करायचं, व्यवस्थित पुसायचं, व्यवस्थित क्लीन झालंय का बघायचं. त्याच्यानंतर अशा प्रकारचे जे आपल्याकडे क्यूटिप असतात त्यांनी तुम्ही प्रॉपर रिमूव्ह करू शकता जर का राहिलं असेल तर. फक्त खूप खूप प्रेमाने खूप प्रेमाने करा, कारण की आपले डोळे आहेत ते आणि ते खूप सेन्सिटिव्ह असतात, त्यामुळे खूप प्रेमाने तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर फेस वॉश करा, त्याच्यानंतर छान मॉइश्चरायझर लावा. फक्त मी तुम्हाला सजेस्ट करेन असं की रोज लावताय तर मग रोज बोल्ड काजळ लावू नका, आणि लावत असाल, तुम्हाला आवडत असेल, सवय असेल तर फक्त ते व्यवस्थित क्लीन करा. त्यामुळे खूप गेम चेंज होईल तुमचा ब्युटीचा आणि तुम्हाला खरंच नक्की फरक जाणवेल या सगळ्यात. आता ही आपली व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. अगदी छोट्या छोट्या टिप्स होत्या ज्या तुम्हाला यूज करून अचानक तुमचं काजळ गेम ट्रान्सफॉर्म होणार आहे आणि तुम्हाला नक्की तो फरक जाणवेल. आणि आता याच्या पुढला व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा. आणि तुमचं जे भरभरून मला प्रेम मिळतंय मी तुम्हाला सांगू नाही शकत. I am so grateful. मी तुमच्या कमेंट्स वाचते, मला इतकं बरं वाटतं कमेंट वाचून की अरे वा, म्हणजे तुम्ही ट्राय करताय, ह्या सगळ्या गोष्टी बघताय, किती छान छान प्रश्न असतात तुमचे, मला खूप बरं वाटतं. मी नव्वद टक्के कमेंट्सना रिप्लाय करते, कधीतरी दहा टक्के त्या स्किप होऊन जातात, बरेचसे नोटिफिकेशन आलेले असतात त्याच्यामुळे. पण तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आणि पुढली व्हिडिओ तुम्हाला कोणती बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा. चला मग भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, प्रेझेंटेबल दिसा. Bye bye.